युद्धात आणि प्रेमात सर्व काही माफ असतं असं म्हणतात. म्हणूनच मास्तरीणबाई अक्षराचं मन जिंकण्यासाठी अधिपतीने पाठीला दप्तर आणि शाळेचा गणवेश घालून थेट तिच्या वर्गात विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला आहे. या प्रेमाच्या परीक्षेत अधिपतीला अक्षराची साथ मिळेल का हे पाहणं नक्कीच मजेशीर व रोमॅन्टिक असणार आहे. Zee Marathi वाहिनीवरील Tula Sikvin Changlach Dhada ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. या मालिकेचे कथानक अत्यंत रंजक वळणावर आलं असून आगामी भागात प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन होणार आहे. कारण मास्तरीणबाई अक्षराच्या प्रेमाखातीर अधिपतीने पाठीला दप्तर व युनिफॉर्म घालून वर्गात प्रवेश घेतला आहे. अधिपतीला शाळेतल्या कपड्यांमध्ये पाहून अक्षराची बोलतीच बंद झाली आहे. अक्षरा वर्ग सोडून जायला निघते, पण तितक्यात अधिपती असं काही डायलॉगबाजी करतो ज्यामुळे तिची पावलं मागे फिरतात. भुवनेश्वरीने म्हणजेच आईने घातलेल्या अटीमुळे अधिपतीकडे काही पर्याय नव्हता. पण मास्तरीणबाईवर असलेल्या प्रेमाखातीर त्याला युनिफॉर्म आणि दप्तराची साथ घ्यावी लागली, कारण त्याला अक्षराची मनधरणी करायची आहे. म्हणतात ना, प्रेमाच्या लढाईत सगळंच माफ असतं आणि म्हणूनच अधिपतीने शाळेत जाण्याचा निर्णय घेतला आहे. अक्षरा त्याला शाळेत तरी टाळू शकणार नाही. आता या प्रेमाच्या परीक्षेत अधिपती पास होईल का? अक्षरा त्याला प्रेमाचे धडे आणि माफी देईल का हे पाहणे फारच मनोरंजक ठरणार आहे. भुवनेश्वरीला अधिपतीच्या शाळेबाबत बातमी कळल्यावर काय होईल हे सर्व प्रेक्षकांना येणाऱ्या भागात पाहावयास मिळणार आहे. Tula Sikvin Changlach Dhada ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता झी मराठीवर प्रक्षेपित होत आहे.